बुलढाणा जिल्ह्यात UPSCची तयारी करणाऱ्या तरुणावर झालेला जीवघेणा हल्ला खळबळजनक ठरलाय. त्याला अडवून मारहाण आणि रासायनिक द्रव्य फेकण्याचा प्रकार उघडकीस आला असून पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव-अकोला मार्गावर UPSCची तयारी करणाऱ्या तरुणावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याने परिसरात एकच खळबळ उडवली आहे. अमोल हनुमंत इसाळ मूळचा यवतमाळ जिल्ह्यातील, सध्या अमरावतीत UPSCच्या अभ्यासासाठी राहत होता. तो खामगावहून अकोल्याकडे जात असताना दोन अज्ञात व्यक्तींनी त्याचा मार्ग अडवला. त्यानंतर त्याच्यावर निर्दयी हल्ला करण्यात आला आणि एका रासायनिक द्रवाचा वापर करून त्याला गंभीर इजा करण्यात आल्याचे पोलीस सांगतात. हल्ल्यानंतर अमोल बेशुद्ध अवस्थेत रस्त्यालगतच्या जंगल भागात पडून राहिला. पहाटे त्याला शुद्ध आल्यावर तो मदतीसाठी रस्त्यावर आला. स्थानिक नागरिकांनी तत्परता दाखवत पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी त्याला तात्काळ अकोल्यातील शासकीय रुग्णालयात हलवले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. या प्रकरणात खामगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. प्राथमिक चौकशीत जखमी तरुणाच्या भावाने त्याच्या रूम पार्टनरवर संशय व्यक्त केला आहे. पोलीस या दाव्याची पडताळणी करत असून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये आणि स्थानिक नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
दर्शनासाठी शेगावला गेला आणि शेगावला रात्री तो मुक्कामी राहिला. रविवारी त्याला परत यायचं होतं बडनेराहून अमरावतीला. तर त्यावेळेला संशय झाला की कोणी त्याचा पाठलाग करत आहे. पाठलाग करत आहे म्हणून त्यांनी ते रेल्वे स्टेशनमधनं खामगावला आला. खामगावला बसस्टॉपला आल्यानंतर त्याला तिथं अमरावती बस मिळाली नसल्यामुळे तो त्या हायवेने पैदल येऊ लागला की मला काहीतरी प्रायव्हेट बस मिळेल म्हणून. तर त्याला मधात दोन व्यक्तीने अडवलं आणि अडवून त्याला झाडाच्या काडीनं खूप मारहाण केलं. त्याच्यामध्ये त्याला मारहाण करून एका बाजूच्या जंगलामध्ये त्याला टाकून दिलं आणि टाकून दिल्यानंतर तो रात्रभर तिथेच राहिला बेशुद्ध अवस्थेमध्ये. आणि तिथे रात्रभर राहिल्यानंतर सकाळी जेव्हा त्याला जाग आला त्यावेळेला त्याच्या अंगावर ॲसिड होतं, त्याला हे समजलंच नाही की कोणी टाकलं म्हणून. त्यावेळेला तो सकाळी जाग आल्यानंतर जेव्हा तो रोडवर आला, हायवेवर, तो इकडे तिकडे पळत असल्यामुळे तो लोकांना दिसला. लोकांना दिसल्यानंतर लोकांनी 112ला फोन करून 112ला दखल घेऊन मग त्या ठिकाणी पोलीस आली खामगाव पोलीस स्टेशनमधून. खामगाव पोलीस स्टेशन यांनी खामगावच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं. तिथे त्याच्यावर प्रथम उपचार होऊन त्याला तात्काळ अकोला इथे हलवण्यात आलं आणि सध्या स्थितीमध्ये त्याचा अकोला या GMC येथे उपचार सुरू आहे. माझ्या लहान भावासोबत बोलणं झालं की त्यांनी सांगितलं जो माझा रूम पार्टनर आहे त्याचे वडील मला हे खामगावमध्ये दिसले आणि त्यांच्या गाडीचा नंबर हा MH 29 होता असं त्यांनी मला सांगितलेलं आहे.